राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये म्हणजे बीडच्या चित्रपटामध्ये रोज नवीन नवीन घडामोडी घडत आहेत. खरं तर ह्याच्यावरती एक ते UPमध्ये एक मिर्झापूर नावाचं शहर आहे आणि त्या मिर्झापूरमध्ये कशा प्रकारच्या गुन्हेगारी घटना घडत होत्या या सगळ्या प्रकरणावरती जशा पद्धतीची एक ती वेबसिरीज आली होती मिर्झापूर नावाची, तुम्ही सगळ्यांनी ऐकली असेल, बघितली असेल. मला वाटतं अशा प्रकारची एक वेबसिरीज नवीन बीडमध्ये येते की काय, अशा प्रकारची एक दाट शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. खरं तर त्या ठिकाणी जी घटना घडलेली त्या घटनेबद्दल आता सध्या कोणीच बोलायला तयार नाही आहे. ना राज्य सरकार त्याबद्दल बोलायला तयार आहे, ना पोलीस प्रशासनाकडून त्या कृष्णा आंधळेला अजूनपर्यंत का पकडलं नाही आहे ह्याच्याबद्दल कोणी उत्तर द्यायला तयार आहे. परंतु या सगळ्या घटना जर पाठीमागे असताना देखील त्याच्यासारख्याच नवीन नवीन घटना समोर घडताना दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, वाल्मिक कराड हा सध्या जेलमध्ये, बरोबर. वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असं त्यांच्या भगिनी स्वतः मंत्री पंकजा मुंडे या बोलल्या होत्या, बरोबर. आता याच्यानंतर धनंजय मुंडेंचा पाणी न हलणारा व्यक्ती जर जेलमध्ये असेल तर धनंजय मुंडेंचं पाल हलणार कोणाशिवाय? टेन्शन नाही घ्यायचं, धनंजय मुंडे साहेबांकडे नवीन नवीन पानं हलवणारी लोकं आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही ऐकून घ्या, समजून घ्या की वाल्मिक कराड जर जेलमध्ये असेल तर वाल्मिक कराड जी कामं करत होता ती कामं करणार कोण? अहो त्यांच्याकडे म्हणजे तुम्हाला कुठल्याही केसमध्ये पोलिसांचं मेन टार्गेट काय असतं की एखादी घटना घडली तर त्या घटनेच्या मास्टरमाइंडपर्यंत पोहोचायचं, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारची घटना घडू नये हा प्रयत्न असतो. पण या प्रकरणामध्ये असं झालेलं नाही आहे. मास्टरमाइंडपर्यंत कोणीही पोचलेलं नाही आहे, कारण मास्टरमाइंडला अशा प्रकारच्या नवीन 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 घटना घडवायच्या आहेत. साधी सिंपल गोष्ट समजून घ्या. anjali damaniya आहेत ज्यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत धनंजय मुंडेंवरती. जर त्यांच्यावरती आतापर्यंत इतक्या गंभीर गुन्ह्यांची मालिका असताना देखील जर नवीन नवीन गुन्हे होत असतील, त्यांच्यावरती आरोप होत असतील, तर त्या आरोपामध्ये काही तथ्य आहे की नाही याची म्हणजे तपासणी किंवा पडताळणी देखील पाहण्याची सरकारची अजिबात इच्छा नाही आहे का, ह्याच्यावरनं हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. anjali damaniya यांनी एक नवीन आरोप केलेला आहे धनंजय मुंडेंवरती. धनंजय मुंडे यांचे सहकारी राजेंद्र धनवट हे जे आहेत हे फक्त सहकारी नाही आहेत तर ते त्यांचे व्यावसायिक पार्टनर देखील आहेत. जशा प्रकारचं व्यावसायिक पार्टनर हे वाल्मिक कराड होते त्याच्यापेक्षा जास्त घनिष्ठ संबंध आहेत या घनवट व्यक्तीशी. हा घनवट व्यक्ती कोण आहे बाबा? जगमित्र शुगर्स या नावाची जी फॅक्टरी आहे, कंपनी, या कंपनीमध्ये तो व्यक्ती संचालक आहे. दुसरी गोष्ट, त्यांची आणखी एक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये देखील हा व्यक्ती पार्टनर आहे धनंजय मुंडेंचा. एकटा धनंजय मुंडे नाही आहे तर त्यामध्ये त्यांची स्वतःची पत्नी राजश्री मुंडे देखील आहेत.
आणि या व्यक्तीवरती आता गंभीर आरोप झालेले आहेत की या व्यक्तीनं जवळजवळ 11 ते 17 शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या कमी किमतीमध्ये लाटलेल्या आहेत, अक्षरशः लाटलेल्या आहेत. आणि त्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेला आवाज उठवला, शेतकऱ्यांनी ज्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये बोलायला चालू केलं, त्यावेळेला कुठल्या ना कुठल्या तरी कारणामुळे कुठल्या ना कुठल्या कारण दाखवून त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करायचे आणि त्यांना धमकवण्याचं काम ह्या धनवटने केलेलं आहे. अशा प्रकारचा एक गंभीर आरोप anjali damaniya यांनी केलेला आहे. खरं तर anjali damaniya यांनी जी ऑफिस टू प्रॉफिट नावाचा जो आरोप केला होता, ज्याच्यामुळे dhananjay mundeंची आमदारकी देखील जाऊ शकली असती, हा एक साधा सरळ प्रश्न होता. परंतु जर सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे जर उभं असेल तर त्यांच्या अंगाला, त्यांच्या छातीला त्यांना कोणीही हात देखील लावू शकत नाही, हे राज्य सरकारने त्या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. ऑफिस टू प्रॉफिटसारखा गंभीर गुन्हा असेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा म्हणजे ज्या वेळेला ते कृषीमंत्री होते त्यावेळेला पीक विम्यामधून झालेला घोटाळा असेल, ज्यावेळेला ते कृषीमंत्री असताना त्यांनी त्या अनुदानाच्या गोष्टी केलेल्या, ते शेतकऱ्यांना जे हार्वेस्टरचे अनुदान मिळत होतं त्याच्या हार्वेस्टरचे जे काही खंडणीचे पैसे होते, एक प्रकारचे आपण ते खंडणी समजूया, म्हणजे शेतकऱ्यांना लालच देऊन की आम्ही तुम्हाला अनुदान मिळवून देईल म्हणून 5-5 10-10 लाख रुपये एका एका शेतकऱ्याकडनं उकळले गेले होते. असे अनेक शेतकरी होते आणि या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे वाल्मिक कराडने घेतले होते आणि हे सगळे पैसे सरकारी बंगल्यावरती नेऊन जमा केल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी केला होता. परंतु या सगळ्या आरोपांवरती कुणीही काहीही चौकशी केलेली नाही आहे. हे सगळे फाईल्स anjali damaniya यांनी देवेंद्र फडणवीसांना, अजित पवारांना दिले, पण ते कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये धूळ खात पडलेले असतील. का तर इथं विषय होता माझ्या मित्राला वाचवण्याचा, भले माझा मित्र कसाही असो, मला त्याला वाचवायचंय, माझा विषय संपला. आता एवढे सगळे प्रकरणं पेंडिंगला असताना देखील हे नवीन धनवटच्या माध्यमातून हे सगळे समोर येत आहेत. <coughs> या सगळ्या प्रकरणामध्ये त्या महिलेनी, ज्या महिलेंनी आरोप केलेला आहे, खरं तर आज सकाळी anjali damaniya यांच्या घरी त्या सगळ्या महिलांसोबत घेऊन, महिलांना सोबत घेऊन, त्या पीडित शेतकऱ्यांना घेऊन anjali damaniya यांनी एक पत्रकार परिषद घेतली. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जी महिला ढसाढसा रडली, ती महिला तमाशामध्ये नाचणारी महिला आहे, त्या महिलेला देखील ह्या लोकांनी सोडलेलं नाही. त्या महिलेला कशा प्रकारे जमीन तिच्या हडपली, कशा प्रकारे मानसिक त्रास दिला गेला, कशा प्रकारे त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले गेले, <coughs> हे जर आपण ऐकलं तर आपल्या पायाखाली जमीन सरकेल. खरं तर dhananjay mundeंची आमदारकी देखील जाऊ शकते एका प्रकरणामध्ये. हे तर एवढी सगळे प्रकरणं पेंडिंगला आहेत, पण आणखी एक प्रकरण आहे ज्या प्रकरणामध्ये dhananjay munde साहेबांची आमदारकी देखील जाऊ शकते, ते म्हणजे त्यांच्या स्वतःच्या पत्नी म्हणजे करुणा मुंडे. करुणा मुंडे यांच्या प्रकरणामध्ये एक जर गोष्ट घडली आणि ती गोष्ट घडू नये म्हणून महाराष्ट्राच्या संस्कृतीला आग लावायचं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी लावली देखील थोड्याफार प्रमाणामध्ये. कशी ते तुम्हाला समजावून सांगतो.
करुणा मुंडे आणि dhananjay munde यांचं 1998 साली लग्न झालं. त्याच्यानंतर त्यांचं असं करुणा मुंडेंच्या सांगण्यानुसार, आणि तेच गोष्ट बांद्रा कोर्टाने मान्य केली आणि बांद्रा कोर्टाने त्यांना पोटगी म्हणून 2 लाख रुपये देण्याचा आदेश दिले गेले. आता ते 2 लाखाच्या विरोधामध्ये त्यांनी दुसऱ्या वरच्या कोर्टामध्ये ज्यावेळेला अपील केलं गेलं त्यावेळेला त्या ठिकाणी सांगण्यात आलं की करुणा मुंडेंपासून झालेली मुलं ही माझी आहेत, मी ते स्वीकारायला तयार आहे, परंतु माझी बायकोच नाही आहे. म्हणजे हे असं झालं की बायको माझी नाही आहे पण ती मुलं माझी आहेत. मग मुलं माझी आहेत तर त्या मुलांची आई कोण आपली झाली? बायकोच झाली ना. ह्याचा अर्थ का नाही तुम्हाला स्वीकारायचं, तुम्हाला सांगतो, बायकोला 2 बायका असणं किंवा 2 बायकांना 2पेक्षा जास्त मुलं असणं, 2पेक्षा जास्त मुलं असणं हा मला वाटतं आमदारकीसाठी इलिजिबल क्रायटेरिया नाही आहे. आणि जर तसं असेल तर त्या व्यक्तीची आमदारकी जाऊ शकते आणि हीच गोष्ट त्यांना त्या ठिकाणी नको आहे. जर त्या ठिकाणी 2 बायका दाखवले तर त्यांची एकूण मुलं ही 2पेक्षा जास्त होऊ शकतात. <coughs> आणि एवढे साधे सिंपल गोष्टीसाठी ती बायकोला स्वीकारायला तयार नाही आहेत. किंवा आणखी यांच्यामध्ये दुसरं कुठली गोष्ट आहे, जर ऑफिस टू प्रॉफिटसारखा anjali damaniya यांनी ज्या प्रकारे ते ऑफिस टू प्रॉफिटचा देखील मुद्दा मांडलेला आहे त्या देखील गोष्टीची जर चौकशी झाली तरी देखील dhananjay mundeंचा आमदारकीचा देखील राजीनामा त्या ठिकाणी घेऊ शकतात. इतक्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पेंडिंगला असताना देखील जर कोणी त्यांच्या संदर्भातली साधी चौकशी देखील करत नसेल तर ज्यांच्या हातामध्ये हे सरकार आहे ते सध्या काय करतात ह्याच्यावरती कोणी विचारणारा प्रश्न नाही आहे. आता वाल्मिक कराड जेलमध्ये, मग वाल्मिक कराड जी कामं कोण करत होता, जी काय कामं करत होता ती आता कामं कोण करते? कारण स्वतः हा dhananjay mundeंचं पान हलते ना आता वाल्मिक कराड जेलमध्ये. मग वाल्मिक कराडचं कामं करतायत कोण हे देखील सध्या पंकजा मुंडे यांनी सांगायला पाहिजेत. कारण या सगळ्या प्रकरणामुळे बीडमध्ये तुम्हाला सांगू, एकच गोष्ट सांगतो, पाठीमागच्या काही काळामध्ये प्रचंड दहशत निर्माण केलेले. कारण जर एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित केल्यानंतर जर तो पोलीस अधिकारी उठून हिमतीनं जर या सगळ्या सिस्टमच्या विरोधामध्ये बोलण्याची हिंमत करतो तर तुम्ही विचार करा की त्या ठिकाणी सामान्य माणूस किती मोठ्या प्रमाणामध्ये दहशतीखाली असेल. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे ज्या गोष्टीकडे गांभीर्यानं दुर्लक्ष केलं गेलं ते म्हणजे वाल्मिक कराडची समोर आलेली संपत्ती. काय झालं त्या संपत्तीचं पुढं? जवळजवळ 4,500-5 हजार कोटी रुपयांचा मालक आहे असं वाल्मिक कराड एकंदरीत पाठीमागच्या काळामध्ये सांगण्यात आलं होतं. स्वतः हा सुरेश धस, जे आज सुरेश धस माझ्या हत्येचा कट रचतायत बाकीचे लोक असं म्हणणारे सुरेश धस यांनी स्वतःहून वाल्मिक कराडच्या संपत्तीची माहिती दिलेली, इवन नावासकट, ॲड्रेस सकट, कुठल्या कॉलनीमध्ये घर आहे, कितव्या मजल्यावर आहे, किती नंबर आहे, इथपर्यंत सगळी माहिती दिलेली. ह्या सगळ्या संपत्तीचं पुढं चौकशी का नाही झाली? आज CIDने त्या ठिकाणी चौकशी केली, त्या CIDच्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे वाल्मिक कराडच्या संपत्तीचा उल्लेख नाही आहे. जर साधा 1995 ते 2000, 1995 ते 2000 या सालामध्ये, या काळामध्ये जर वाल्मिक कराड हा गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम म्हणून काम करणारा घरगडी असेल तर त्याची आज 4,500-5 हजार कोटींची संपत्ती आली कुठून? अशी नक्की वाल्मिक कराड काय कामं करतो की त्याची इतकी संपत्ती वाढली? ह्याची साधी चौकशी होत नसेल.
ED, CED, CID, CBI काय करतायत सध्या? ह्यांना अजिबात ह्या गोष्टीचं घेणं देणं पडलेलं नाही आहे का? 4,500 कोटींचे आरोप झाले होते त्यांच्यावरती. साधा घरगडी म्हणून जर काम करणाऱ्या व्यक्तीचं एवढी मोठी संपत्ती ते आली असेल तर 100% त्या गोष्टीकडे जर त्या ठिकाणी दुर्लक्ष करण्यात आले किंवा जाणून बुजून जर त्या ठिकाणी सगळीकडे दुर्लक्ष करण्यात आले तर त्या संपत्तीमध्ये आणखी कोणतरी वाटेदारी आहे का, वाटेकरी आहे का, हा देखील प्रश्न आहे ना या ठिकाणी. खरं तर ती सगळी संपत्ती वाल्मिक कराडची एकट्याची असू शकते का हो? कारण पंकजा मुंडे बोलले होते की वाल्मिक कराडांशिवाय धनंजय मुंडेंचं पाणी हलत नाही. मग इतकी 4,500 कोटींची संपत्ती वाल्मिक कराडने जमवली, धनंजय मुंडेंना विचारल्याशिवाय जमवली असेल किंवा त्यांना माहिती नसेल या सगळ्या संबंधामध्ये, परंतु जाणून बुजून त्या सगळ्या प्रकरणाकडे तुमच्या सगळ्यांचं लक्ष हटवायचं आहे म्हणून रोज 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 नवीन नवीन पायंडे काढायचे, रोज नवीन नवीन घटना काढायच्या आणि त्या सगळ्या जर संपलं तर मग सुरेश धसांना बाहेर काढायचं. आता सुरेश धस जे बोलतात की मी त्याच्यावरती खास तर व्हिडिओ वेगळा बनवेन, सुरेश धसांचं काय म्हणणं आहे ते आणि खरंच सुरेश धसांना कोण मारू शकतं आणि का कोणाला मारायची गरज पडते ह्याच्यावरती एक व्हिडिओ वेगळा येईल. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये बरेच प्रश्नांची उत्तरं हे मिळणं बाकी आहेत आणि उत्तरं मिळणार कोणाकडून, देणार कोण, कारण ह्याच्यामध्ये चोरही तोच आहे आणि पोलीसही तोच आहे, त्यामुळे उत्तरं देणार कोण? आजही इतक्या दिवसानंतर साधा पोलिसांना जर कृष्णा आंधळेसारखा आरोपी सापडत नसेल तर बीड पोलिसांना दोन्ही हात जोडून सलाम करावा असा वाटतो मला. ज्या ठिकाणी बीड पोलीस ह्या सगळ्या शेतकऱ्यांवरती म्हणा किंवा इतर लोकांवरती जे जे त्यांच्या विरोधामध्ये काम करते, बोलते, आवाज उठवते, ह्या सगळ्या गोष्टी लोकांवरती जर खोटे गुन्हे दाखल करण्यामध्ये पटाईत असेल आणि त्यांनी याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी केल्या असतील तर एवढं स्टँडर्ड आणि एवढं स्मार्ट असणारे बीड पोलीस सध्या कृष्णा आंधळेला का शोधू शकत नाही आहेत? बीड पोलीस नाही शोधू शकत, ते नाही शोधू शकत, CID का नाही शोधू शकत? कोणीच आज त्याबद्दल बोलायला तयार नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आंधळे खरंच जिवंत आहे का? धनंजय मुंडेंच्या भ्रष्टाचाराच्या आरोपाबद्दल का कोणी चकार शब्द काढत नाही? आणि वाल्मिक कराडची एवढी संपत्ती त्या ठिकाणी असताना देखील त्या संपत्तीची साधी चौकशी देखील होऊ शकत नाही. एवढं सगळं असताना देखील रोज नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत ह्या लोकांच्या विरोधामध्ये. एवढं सगळं असताना देखील या राज्याचे मुख्यमंत्री स्वतः devendra fadanvis या सगळ्या प्रकरणावरती एक चकार शब्द का काढत नाहीत? ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे कोण आहे, कोणाचा हात आहे, कोणाचा दबदबा आहे, कोणाची दहशत आहे, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.